परिवर्तनाचा धागा पकडून फोरम प्रामाणिकपणे महामानवांचे विचार रुजवत असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांनी केले. फुले शाहू आंबेडकर कोल्हापूर फोरमला सत्तावीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल डॉक्टर कराडे यांचे आंबेडकरी चळवळीतील संस्था संघटनांचे योगदान याविषयी व्याख्यान आयोजन केले होते. यावेळी ते बोलत होते. अध्यक्ष भाषणात प्राध्यापक डी पी एस कांबळे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संस्थांवर मोठा विश्वास होता. या हेतूनेच फोरम वाटचाल करीत असल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर प्राध्यापक सेवेतून निवृत्त झालेले प्राध्यापक जगन कराडे, प्राध्यापक पी एन वासंबेकर, प्राध्यापक राजन कांबळे, रघुनाथ मांढरे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समा।
फुले शाहू आंबेडकर फोरम कोल्हापूर एक अत्यंत विचारपूर्वक स्थापन केलेली संस्था आहे आणि सत्तावीस वर्षे एखादी संस्था टिकणं आणि ती कार्यरत राहणं ही खूप अत्यंत कठीण आणि अवघड बाब आहे. पण या सगळ्या कसोट्यांवरती ती उतरून अत्यंत वेगानं आणि गतिशील पद्धतीने ती काम करत आहे. अनेक तज्ज्ञांची व्याख्यानं, अनेक प्रकारच्या महापुरुषांच्या पुण्यस्थित्या आणि जयंत्या, याबरोबरच जे देशामध्ये सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत, राजकीय प्रश्न निर्माण होत आहेत, त्याच्यावरती भाष्य करणं, आपली मतं कळवणं यासारख्या अनेक बाबींवरती फुले शाहू आंबेडकर ही संस्था काम करत आहे. बाबासाहेबांचा संस्थांवरती मोठा विश्वास होता, कारण संस्था व्यक्तीला महत्त्व नसतं, संस्था मोठी असते आणि संस्था असेल तर आणि तरच जे काय कार्य सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक काय असेल ते शैक्षणिक ते पुढं जाऊ शकतं, अन्यथा ते जाऊ शकत नाही. आणि याच हेतूनं बाबासाहेबांनी अनेक संस्था निर्माण केल्या. त्या संस्था निर्माण करत असताना फक्त वंचितांचा विकास, दलितांचा विकास किंवा सामाजिक विकसित मागासलेल्यांचा विकास असं त्यांचं ध्येय किंवा हेतू नव्हता.
त्यांनी याबरोबरच देशाला आणि राष्ट्राला आणि जगाला मोठ्या करणाऱ्या संस्था, त्यांच्या विकासामध्ये योगदान देणाऱ्या संस्था बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या आहेत. कारण ते मुळातच आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ होते, योजना तज्ज्ञ होते आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या संशोधनातून, अभ्यासातून त्यांचा जो प्रॉब्लेम ऑफ रुपीचा ग्रंथ प्रसिद्ध झाला, त्यातून भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली आणि रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यासाठी आलेला जो हिंटल हिल्टन आयोग आहे त्याच्यापुढे त्यांनी साक्ष दिली आणि त्यातून ती भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. आजसुद्धा भारतीय रिझर्व्ह बँक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. काम करण्यासाठी अजून वाव आहे असं मला वाटतं. या देशाच्या नियोजनाचा, विकासाचा पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचला. अनेक प्रकारच्या योजना रद्दबातल ठरवून एक योग्य अशा प्रकारची योजना देशाला दिली आणि त्या माध्यमातून नियोजित विकास या देशाचा साध्य करण्याचा प्रयत्न केला. तेच आपण एकोणीसशे एक्कावन्न नंतर जे नियोजन स्वीकारलं त्या नियोजनामध्ये बाबासाहेबांचं हे सगळं योगदान पहिल्या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपण तसंच्या तसं घेण्याचा प्रयत्न केला.
आज अखेर आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत असणाऱ्या संस्था आणि संघटना की ज्या प्रामाणिकपणानं कार्य करत आहेत, त्यांना अनेक प्रसंगांना तोंड द्यावं लागलं असलं तरीसुद्धा परिवर्तनाचा धागा घेऊन ते आपलं पाऊल एक नव्हे तर चार चार पावलं पुढं टाकत आहेत. ही समाधानाची बाब आहे. आजच्या काळामध्ये अशा संस्था टिकणं हे खूप गरजेचं राहतं, कारण अनौपचारिक पद्धतीमध्ये सभासद नसतात, सभासद एकत्रित येतात काही कालावधीसाठी आणि ते तिथं विरून जातात संघटना. परंतु फॉर्मर ज्या एज्युकेशन फॉर्मर इन्स्टिट्यूशन ज्याला म्हटलं जातं, औपचारिक संस्था ज्याला म्हटलं जातं, त्या संस्थेमध्ये मात्र कोणतीही गोष्ट, कोणताही शब्द, कोणताही वाक्य हे मात्र विरून जाताना दिसून येत नाही आहे. तर ते अखंडपणे दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे, तिसऱ्या पिढीकडून चौथ्या पिढीकडे हे स्थलांतरण होत असतं. आणि याच्यासाठी महत्त्वाचा फुले, शाहू आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समाजाला तारणारे आहेत. समाज हा सुखी आणि समाधानी असण्यासाठी त्यांचे विचार गरजेचे होते आणि गरजेचे आहेत. भविष्यकाळातही असे विचार गरजेचे राहतील. ये हे विचार चिरंतन टिकवण्यासाठी फुले शाहू आंबेडकर फोरम कोल्हापूर यासारख्या संस्था नियमितपणे, प्रामाणिकपणे समाजव्यवस्थेमध्ये कार्यरत राहिल्या तर समाजाचे प्रश्न सोडविले जातील. परंतु अलीकडे अशा प्रकारच्या संस्था ह्या खूप नगण्य झाल्या आहेत. म्हणून समाजाचे प्रश्न आहे तसे राहिलेलेच नव्हे तर त्या प्रश्नांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसत आहे. त्याच्यामुळं अशा संस्थांच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न हे चर्चिले जावेत, या प्रश्नांची उत्तरं शोधली जावीत, अशा प्रकारच्या संस्था होणं गरजेचं आहे. आणि फुले शाहू आंबेडकर फोरम संस्था कोल्हापूर ही याच्यासाठी एक तळमळीनं, प्रामाणिकपणानं कार्य करणारी संस्था आहे. तिच्या वाटचालीसाठी, पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.